छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज नूतनीकृत डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालयाच्या लोकार्पण समारोहामध्ये मंचावर उपस्थित माझे सहकारी मंत्री मंगलप्रभात लोढाजी, खासदार मिलिंद देवराजी, आमदार राजहंस सिंगजी, महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणीजी, अश्विनी जोशी, डॉक्टर अमित सैनी, श्रीमती तस्मीन मेहता या ठिकाणी उपस्थित श्री महेश बालडी, श्रीमती यामिनी जाधव, श्री यशवंत जाधव, वास्तुविशारद विकास दिलावरी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की भाऊ दाजी लाड संग्रहालय जो मुंबईच्या एकूण इतिहासामध्ये या संग्रहालयाची एक अत्यंत अग्रणी अशा प्रकारची भूमिका आहे, हे संग्रहालय त्याच्यामध्ये सर्व प्रकारचं काम करून नूतनीकृत करून मुंबईच्या आणि देशाच्या जनतेकरता खुलं झालेलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्रातलं हे सर्वात जुनं आणि देशातलं तिसरं सर्वात जुनं अशा प्रकारचं संग्रहालय आहे. आणि कुठल्याही शहराची श्रीमंती ही तिथल्या इमारतींवर अवलंबून नाही आहे, तिथे रस्ते किती मोठे आहेत याच्यावर अवलंबून नाही आहेत, किती श्रीमंत लोक राहतात याच्यावरही अवलंबून नाही आहे. तर एखाद्या शहराची श्रीमंती तिथले संग्रहालय कसे आहेत याच्या आधारावर खरं म्हणजे जगामध्ये ठरवली जाते. जगातली जी उत्तम शहरं मानली जातात या प्रत्येक उत्तम शहरामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची संग्रहालय आपल्याला पाहायला मिळतात. कारण हे संग्रहालय हे सभ्यतेचं प्रतीक असतात, संस्कृतीचं प्रतीक असतात, इतिहासाचं प्रतीक असतात. कुठल्याही सभ्यतेमध्ये त्या सभ्यतेचा विकास कसा झाला, त्याच्यामध्ये काय काय बदल झाले, कुठल्या काळामध्ये कशा प्रकारचे व्यवहार होते, कशा प्रकारचा व्यापार होता, कशा प्रकारचे खेळ होते, कशा प्रकारची युद्धनीती होती, या सगळ्या गोष्टी इतिहासाकरता आणि भविष्याकरता अत्यंत महत्त्वाच्या असतात. आणि या सगळ्या गोष्टी त्या समाजाची रचना आणि त्या समाजाचा एक विकास आपल्यासमोर मांडत असतात. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या संग्रहालयाच्या माध्यमातून हा जो काही आपला संपूर्ण विकासाचा मार्ग आहे हा येणाऱ्या प्रत्येक पिढीला समजला पाहिजे, तो त्यांच्यापर्यंत पोचला पाहिजे. याकरता अशा प्रकारची संग्रहालय ही अत्यंत आवश्यक असतात. खरं म्हणजे आपला भारत देश हा त्या बाबतीत थोडा दुर्दैवी राहिला, कारण जगातली सर्वात जुनी कंटिन्युअस सिव्हिलायझेशन म्हणून भारतीय सभ्यतेकडे पाहिलं जातं. ज्यांना जगातल्या जुन्या सिव्हिलायझेशन मानलं जातं त्याही चार हजार पाच हजार वर्षापेक्षा जुन्या नाही आहेत. पण आज आमच्याकडे मोहनजोदाडो हरप्पा असेल किंवा राखीगढी असेल किंवा बिरान्ना असेल, या ठिकाणी संपूर्ण विकसित अवस्थेतल्या ज्या सभ्यतांचे अवशेष सापडले, ज्याला आपण सिंधू सभ्यता म्हणतो, हे किमान दहा हजार वर्षापूर्वीचे आहेत. म्हणजे जेव्हा जगातले अनेक देश हे कदाचित अश्मयुगात होते, अशा परिस्थितीमध्येही संपूर्ण विकसित व्यवस्थेतली नगरं ही दहा हजार वर्षापूर्वी आमच्याकडे होती, ज्या नगरांमध्ये स्थापत्य कलेचा संपूर्ण आविष्कार पाहायला मिळायचा, ज्या ठिकाणी उत्तम इमारती होत्या, बहुमजली इमारती होत्या, ज्या ठिकाणी ड्रेनेजेसची व्यवस्था होती, ज्या ठिकाणी सर्व प्रकारचे बाजार होते. त्यामुळे ही जी काही आमची एक मला असं वाटतं मोठी धरोहर आहे, ही दुर्दैवाने आक्रमणांमुळे किंवा अनास्थेमुळे आम्ही ती अशा प्रकारच्या संग्रहालयांमध्ये रूपांतरित करू शकलो नाही किंवा किंबहुना त्या संदर्भात त्याचं जे कन्झर्वेशन आहे हे आपण योग्य प्रकारे करू शकलो नाही. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्याही देशामध्ये या संदर्भात मोठ्या प्रमाणात जागृती झाली आहे आणि अनेक अशा प्रकारचं काम करणारे लोक ज्यांच्याशी मी चर्चा करतो ते तर असं म्हणतात की अशा प्रकारच्या सिव्हिलायझेशनची खाण भारत आहे. भारतामध्ये तुम्ही जिथे उत्खनन कराल त्या ठिकाणी तुम्हाला सिव्हिलायझेशन सापडेल. अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की अशा प्रकारची संग्रहालय ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्याला कल्पना आहे की भाऊ दाजी लाड हे खरं म्हणजे ग्रँट मेडिकल कॉलेजच्या पहिल्या बॅचचे डॉक्टर होते आणि अतिशय प्रथितयश अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं, पण संपूर्ण जीवन.